जसं आपण दुसऱ्यांबरोबर वागतो तशीच ट्रीटमेंट आपल्याला पण मिळते. नमस्कार मित्रांनो, मी Strongsanjog. कशा आहात तुम्ही? तर मित्रांनो, काल आपल्या मित्राचा Birthday होता. अं, या रे जरा मयूर भाऊ, आपला मयूर भाऊ आहे, त्याचा Birthday होता. आता ह्याच्याशी ओळख कशी झाली ते मी तुम्हाला सांगतो. स्वप्नील इथे जरा दोन मिनिटं. हा आपला स्वप्नील भाऊ आहे, म्हणजे ओळख फोटो नाही, व्हिडिओ काढायचा आपल्याला. हा आपला स्वप्नील भाऊ आहे, ह्याच्याशी काहीच घेणं देणं नव्हतं, मला माहीत नव्हतं ह्याचा भाऊ आहे म्हणून. पण सीन असा झाला, गेल्या दहीहंडीला आम्ही आमच्या पथकामधून, म्हणजे मी माझ्या पथकामधून गेलो होतो हंडी फोडण्यासाठी, म्हणजे खाली बेसवरच असतो सहा थरमध्ये. तर हा भाऊ तिकडे आला, माझ्या बाजूला असा उभा राहिला आणि बोलतो, दादा तुझा फॅन आहे, एक फोटो देतो का एक भाई, बस काय. तर म्हणलं ठीक आहे. आम्ही एक सेल्फी काढली. भाऊनी लगेच मला इंस्टाग्रामवर मेसेज केला, माझ्याशी दोस्ती केली कायदेशीर एकदम. आणि आता आपला मित्र नसून आपला भावासारखा झालेला आहे. एनी टाईम आपल्याबरोबर असतो हा व्हिडिओमध्ये. आणि काल ह्याच्या ह्याच्या भावाचा Birthday होता मयूरचा, तर आम्ही पूर्ण Family ह्याच्या Birthday ला गेलो होतो काल. खूप छान वाटलं आम्हाला. आणि एक गोष्ट मी नोटीस केली त्याच्यामध्ये. मित्रांनो, हा आहे मम्माअर्थचा glow pore blurring primer with vitamin C and turmeric. Silicone base primer आहे, जो की आपल्या मेकअपला एक मॅटिफाय आणि लॉंग लास्टिंग बेस देईल. हा खूप इझिली ब्लेंड होतो. तुम्ही याला अंडर मेकअप किंवा विदाऊट मेकअप सुद्धा यूज करू शकता. हा अप्लाय केल्यावर फेसवर जो लास्ट पोर आहे तो चांगल्या प्रकारे ब्लर होतो. तर चला हा यूज कसा करायचा ते बघू. त्यामुळे स्किनवर नॅचरल ग्लो सुद्धा येण्यास मदत करतो. मेड सेफ आहे, लॉंग लास्टिंग आहे, ब्लर पोर्स. ह्यामध्ये व्हायटमिन सी आहे जो स्किनला ब्रायटन करण्यास मदत करतो आणि टर्मरिक म्हणजे हळदी जी आहे ती नॅचरल ग्लो आणण्यास मदत करते. त्याचबरोबर हा आहे मम्माअर्थचा Hydra Glow full coverage foundation vitamin C and turmeric सोबत एस पी एफ फिफ्टी आहे. तर चला हा यूज करून पाहू आपण. सन प्रोटेक्शन आहे. ह्यामध्ये जो व्हायटमिन सी आहे तो स्किनला ब्राईट अप करण्यास मदत करतो, स्किनला बारा तास हायड्रेशन देण्यास मदत करतो. हा फाउंडेशन सहा सात शेड मध्ये सुद्धा अवेलेबल आहे. ह्यामध्ये टर्मरिक जे आहे म्हणजे हळदी, ती आपल्या स्किनला अँटीऑक्सिडंट प्रोटेक्शन सुद्धा देते. बारा तास आपल्या चेहऱ्यावर हे राहणार आहे. लाईट वेट फॉर्म्युलामध्ये आहे आणि तसेच आपल्या चेहऱ्यावरील जो घाम येतो तो सुद्धा कंट्रोल करण्यास मदत करेल. म्हणजे घाम आला तर या फाउंडेशन कुठे असं विस्कटणार नाही आहे. मेड सेफ आहे, डर्माटॉलॉजिकली टेस्टेड आहे. तुम्हाला जर हे प्रोडक्ट पाहिजे असतील तर तुम्ही Amazon, Flipkart, Nykaa, Purple इत्यादी ऑनलाईन ॲपवरून सुद्धा ऑर्डर करू शकता किंवा आजूबाजूच्या जनरल स्टोर्स मधून सुद्धा विकत घेऊ शकता. हा माझा कुपन कोड आहे, तो यूज करा आणि ट्वेंटी पर्सेंट डिस्काउंट मिळवा. Link in description. इथे आम्ही स्वप्नील भाऊचा Birthday करण्यासाठी आलो रात्री नऊ वाजता आणि ते बिग बॉस चालू होता आणि मी पण बिग बॉस मिस केलं, पण ठीक आहे, घरी आल्यानंतर बोललो बघेल. पण इथे Birthday असल्या कारणाने स्वप्नील भाऊची इथे तयारी चालू होती केक खोलायची आणि इथे बच्चाची तयारी चालू होती केक कापायची. तर चला बच्चाला विचारू आपण. ए बेटा, Birthday कोणाचा आहे? मग केक कोण कापणार? तू नाही कापणार.
Birthday तुझा आहे काय तुझा?
याच्या बर्थडेला मग आम्ही कापू.
हा?
हा ना, याच्या बर्थडेला आम्ही कापू काय?
हम्म.
हा ना, हा तुझ्या बर्थडेला आम्ही कापू. हा केक.
अरे तिथे कुठे ठेवलंयस तू केक जवळ? असं ठेव ना. काय रे बाबा स्वप्नील, खरंच.
सीधा रख, सीधा.
हा, ठेव, सरळ ठेव, चल.
ठेव, हा.
डोळे सांभाळ.
लांब हो ना हे,
हा. Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Mayur, happy birthday to you. Very good.
बरं मामाला.
अरे बापरे.
Good boy, good boy, good boy. Happy birthday बोल मामाला, हॅपी Birthday. आईला दे. ए मामाला दे बेटा गिफ्ट. अरे आई, ए गब्बर भाऊ बोल.
भाऊ भाऊ गब्बर भाई.
गिफ्ट घे, त्याचा हात दुखला गिफ्ट पकडून पकडून. घे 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 घे, काय नाही. हा.
अरे बसा तुम्ही. हो बसा, आहे, आहे. हे का आपण इथं बसू.
आता ह्याचा करा, आता आता यांचा. आ! ए स्वप्नील नाच तू पण. हा, हा. हात काढ. बेटा तिकडे पाठीचा पाठीचा. हा, नाच नाच. हा. इथे बेटा, इथे बघ. हे बेटा, हे बेटा, असं असं. हा.
बघायला गेलं तर काका आणि बच्चा या दोघांनी खूप छान असा एंटरटेन केला आणि खूप छान Dance केला. आणि इथे आम्ही जेवायला बसल्याच्या नंतर त्यांच्या घरी अजून पाहुणे आले आणि पाहुणे आल्यानंतर त्यांच्या घरी जो बच्चे होते, छोटा बच्चा पार्टी, तर बच्चा खूप खुश झाला लहान बाबूला बघून. आणि त्याच्यानंतर बाबूबरोबर थोडंसं खेळून आम्ही आमच्या घरी निघालो. आता तुम्ही हा सीन बघा, हे पहा जबरदस्ती होत आहे इकडे. आणि ह्याचं मी तुम्हाला स्पष्टीकरण पुढे थोडंसं तुम्ही आलात व्हिडिओ बघत तुम्हाला मिळणार आहे, नक्की बघा.
बाय.
जसं आपण दुसऱ्यांबरोबर वागतो तशीच ट्रीटमेंट आपल्याला पण मिळते. फॉर एक्झाम्पल सांगतो तुम्हाला, जसं आमच्या घरी कोण आले पाहुणे तर त्यांच्या घरचे एक दोन मेंबर घरी असतात, बरोबर ना, सगळे येऊ नाही शकत. तर आई काय करते, डबा वगैरे भरून त्यांना पॅक करून देते, डबा वगैरे पॅक करून देते त्यांना जबरदस्ती की घे घे, कारण घरामध्ये दोन माणसं भले ते उपाशी राहणार नाही, पण जसं तुम्ही जेवून गेलात तसं तुमच्या घरच्यांनी पण खाऊन घे, म्हणजे असं एक म्हणणं असतं. तीच सेम ट्रीटमेंट स्वप्नीलच्या आईने पण तसंच केलं. डबे वगैरे भरून पप्पा घरी आमचे, म्हणजे पप्पा नव्हते आले होते, फक्त आम्हीच आलो होतो, आई, मी, वेदांत आणि माझी बायको प्रतिभा. तर आम्ही आलो होतो आणि स्वप्नीलच्या आईने पण तेच केलं, पप्पांसाठी डबा भरून दिला. आणि मला आठवलं की आमची आई पण तेच करते, म्हणून आज आपल्याला अशी माणसं भेटलीत. जर तुम्ही कोणाबरोबर रुडली वागत असाल किंवा मनात कपट ठेवून बोलत असाल तर समोरचा पण तुम्हाला तसाच मिळेल.
हा.
तुम्ही जर कोणाशी व्यवस्थित बोलाल, मन खोलून बोलाल, म्हणजे आज जसा आपला स्वप्नील भाऊ, कुठली काहीच ओळख नव्हती आपली. स्वप्नील भाऊ काय होती, काय दहीहंडीला फक्त माझ्या बाजूला येऊन उभा राहिला ना तू भाई, आणि आला आणि उभा राहिला, अरे भाई मला एक सेल्फी दे, माझ्याशी बोलणं केलं आणि आपली ओळख झाली.
काहीच नाही, एक पण एवढीशी पण नव्हती. हम्म.
जसं हा कॅमेरा ज्यांनी पकडलाय ना त्याची पण अशीच ओळख झाली. माझ्या घराच्या खाली येऊन दादा दादा, मुलं हा कोण आहे? आई बाहेर गेली बाल्कनीमध्ये, काय रे लेका काय आलं?
हा.
आई दादा आहे काय?
हा.
हा काय आलं, जरा त्याला बोलवा ना. मग मी आलो बाल्कनी आलो, म्हणलो काय रे भाई काय आलं? दादा माझ्याकडे एक कंटेंट, आपण व्हिडिओ बनवूया का? म्हणलो भाई लय मोठा कंटेंट क्रिएटर भेटलाय मला, म्हणून मी पण बोललो चल घरी किती दिवस व्हिडिओ बनवणार, काय बोलतो आपण कंटेंटवर खेळू.
हा. बरोबर.
तर म्हणलं ठीक आहे भाई. आणि आजकाल काय लोक बघतात, त्याच्या फॉलोअर एवढे असतील तरच आपल्या बरोबर घेतात व्हिडिओ बनवायला, पण आपला तसं काय नव्हतं. त्याला बोललो ठीक आहे तुझ्याकडे कंटेंट असेल तर व्हिडिओ बनवू, आपण व्हिडिओमध्ये येऊ तुझ्या, आम्ही पण बनवू. मग तसाच यश भाऊ आला आणि आज आपला मित्र बनून राहिलेला आहे, खूप कायदेशीर आहे. बघा मी तुम्हाला दाखवतो यश भाऊ.
कायदेशीर.
तर मित्रांनो, एक एक छोटी मोठी ओळख आहे ना, कुठेतरी आपल्याला मोठ्या गोष्टीसाठी कधीतरी कामाला येते. आज आमच्या बरोबर सुजल नाहीये, कारण की बारावी आहे सुजलची म्हणून सुजल नाहीये. पण हे भाऊ जे आहेत, समोर पण भाऊ आहे, कधीच्या काळी कुठेतरी मला माझ्याशी बोलणं झालं आणि एका छोट्या बोलण्यामुळे मी त्यांना माझा मित्र म्हणून घेतलेला आहे. माझ्या फायद्यासाठी नाही, तर आपल्या एक मित्राच्या हिसाबाने. काय बोलतोय भाई, काय चुकीचं बोललो?
बरोबर. काय नाही, काय नाही.
मित्र नाही, भाव आहे दादा.
Oh my cat,
भाऊ मित्र
भाव.
oh my cat,
एक Family मित्र म्हणून एक Family मेंबर आपण म्हटलो.
oh thank you thank you thank you. तर मित्रांनो बघा, असं नसतं ज्याचे फॉलोअर जास्त असतात त्यांच्या त्यांनाच इज्जत द्यायची असा हिसाब नसतो. ज्यांचे फॉलोअर कमी असतात ना, ते पण आपल्या भावासारखे राहतात, लक्षात ठेवा ही गोष्ट, समजलं? तर मी ही गोष्ट शिकलेलो आहे बाबा पहिल्यापासून की ज्याचे फॉलोअर कमी आहेत तर त्याला व्हिडिओमध्ये घ्यायचं नाही, हे नाही, असा आपला हिसाब नाही आहे की भाई तो पण एक तो पण एक माणूसच आहे, व्यक्ती आहे.
माणूस आहे.
काय बोलतो, त्या फॉलोअर घेऊन थोडी आला होता तो. इथे फॉलोअर आमचे पण वाढत नाही, पण इथे भरतीचं पाणी नक्की वाढतंय, दाखव रे जरा. हे बघा पाणी वाढतंय भरतीचं. आणि स्वप्नील भाऊचे शूज होतील म्हणून स्वप्नील भाऊ असे एक टेक्नो मारताय, टँग, टँग, टँग. तर चला मित्रांनो, जातो, भरतीचा इथे टाइम झालेला आहे. हे बघू शकता तुम्ही आपल्या इथे जेटी दाखव रे, जेटी जरा कायदेशीर एकदम. एवढा पण स्लोमो मध्ये नको दाखवू, नाही तर भरती येईल इकडे नाही. तर मित्रांनो चला, घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची. आणि हा व्लॉग कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.